नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या The Officer Your Personal Mentor या प्लॅटफॉर्मवरती. आणि आज मित्रांनो आपण एका अशाच महत्त्वाच्या प्रश्नांच्या संदर्भात चर्चा करणार आहोत जो तुम्हा सर्व विद्यार्थ्यांच्या मनात सातत्याने असतो. आणि तो प्रश्न म्हणजे काय हो? तो प्रश्न आहे, सर I A S होण्याचा हमखास मार्ग कोणता? माझ्याकडे अनेक विद्यार्थी येत असतात. काही विद्यार्थी अगदी डोळ्यामध्ये स्वप्न घेऊन आहेत की मला I A S व्हायचं आहे, मला डेप्युटी कलेक्टर व्हायचं आहे, मला अधिकारी व्हायचं आहे. मग काही जण पहिला प्रयत्न अजून देणार असतात, काही जणांनी पहिला प्रयत्न दिलेला असतो, काही जणांचं अजूनही दोन तीन या अटेम्प्टपर्यंत ते पोहोचलेले आहेत, परंतु यश मात्र हुलकावणी देत असतं. आणि ह्या सर्व विद्यार्थ्यांचे काही हे मूलभूत प्रश्न असतात बघा. हे प्रश्न म्हणजे, सर I A S होण्याचा हमखास मार्ग कोणता आहे? सर जे यशस्वी विद्यार्थी होतात ना ते नक्की काय करतात, किंवा जे अयशस्वी आहेत ते काय चुका करतात? सर नक्की काय आहे की ज्याच्यामुळे यश नक्की मिळतं? सर सांगा. मित्रांनो, या सर्व प्रश्नांचं एकच उत्तर आहे. I A S होण्याचा हमखास मार्ग कोणता आहे त्याचंही एकच उत्तर आहे. आणि हे उत्तर म्हणजे कोणतं माहिती आहे? हे उत्तर आहे डुईंग बाय not doing. काय? Doing by not doing. हो, आता याचा अर्थ सर हा यू पी एस सीच्या एस एच्या पेपरमध्ये जसं एस ए विचारतात तसं याचं तुम्ही उत्तर दिलंय. हो मित्रांनो, हे तशाच प्रकारचं उत्तर आहे. कारण I A S होण्याचा हमखास मार्ग एक तो एक असा कुठेच नाही आहे. पण जर आपण त्याची सखोल चर्चा केली तर त्याचा क्रक्स मात्र आपल्याला सापडू शकतो. आणि हा क्रक्स काय आहे माहिती आहे? तो म्हणजे डुईंग बाय not doing. पण याचा नेमका अर्थ काय होतो? डुईंग बाय not doing म्हणजे काय? मित्रांनो, यशस्वी होण्यासाठी जर तुम्ही कुठल्याही क्षेत्रात असा, उद्योजक असा, क्रिकेट असा, कुठलाही क्रीडा प्रकार घ्या, शेतकरी असा, काहीही असू दे मित्रांनो, या प्रत्येक क्षेत्रामध्ये यशस्वी होण्याचा हा सर्वोत्तम मार्ग आहे. पण सर आहे तरी काय हे पटकन सांगा. हो सांगतो. याचा जर अर्थ आपण जर बघितला, जो लिटरल मिनिंग म्हणतो ना आपण त्याला, तर शब्दशः जर अर्थ बघायचा झाला तर it means, मी पहिल्यांदा इंग्लिशमध्ये सांगतो बघा, ideal way of doing without and even trying to do it. Ideal way of doing without even trying to do it म्हणजे कुठल्याही प्रकारचा प्रयत्न न करता प्रयत्नांती मिळालेलं हे यश म्हणजे डुईंग बाय not doing. बरं, पुढे आणखी by developing habits, achieving a state of flow. बरं, याला आपण थोडंसं मराठीत जाऊयात. बघा, मराठीमध्ये प्रयत्न न करताही प्राप्तीचा आदर्श मार्ग म्हणजे डुईंग बाय not doing.
सवयी विकसित करून प्रवाहाची स्थिती प्राप्त करणं म्हणजे डुईंग बाय not doing. मित्रांनो, फार तुम्हाला मी या कोड्यात सापडत ठेवत नाही, मी तुम्हाला याचं उत्तर सांगतो. काही उदाहरणं बघूयात. फॉर एक्झाम्पल लक्षात घ्या, जसं की एखादा समजा क्रिकेट खेळणारा व्यक्ती आहे, डाय हार्ड म्हणजे सचिन तेंडुलकर असतील किंवा ते आत्ताचे नवोदित काही एखादे खेळाडू असतील. हे मित्रांनो, तुम्ही दिवाळी साजरी करता, तुम्ही प्रत्येक सण साजरा करता, पण हे खेळाडू मात्र त्या सणांच्या दिवशी सुद्धा नेट प्रॅक्टिस करत असतात. बरं, नेट प्रॅक्टिस करतोय म्हणजे त्यांच्या मनामध्ये मग असा भाव असतो का हो, काय अरे तुम्ही सगळे लाडू फोडताय आणि आम्ही मात्र इकडे चेंडू फोडतोय? हा भाव त्याच्या मनात कधीच येत नाही. का येत नाही? कारण त्याचं पहिलं प्रेम, इवन असं म्हणा ना, त्याचं जीवन, त्याची जीवन पद्धती ही क्रिकेट आहे. अगदी त्याच पद्धतीने एखादा शेतकरी जर बाय हार्ट एखादा शेतकरी असेल हृदयातून, तर तो शेतकरी कसा असतो, त्याला रात्र दिवस हे काही काही नसतं, तहान भूक काही नाही आहे, तो सतत आपल्या पिकामध्ये जमिनीच्या तिथे काम करतोय. आणि बरं, त्याला त्याचं काही वाईट नाही आहे की अरे सगळं जग Instagramवरती काहीतरी रील बनवण्यात गुंग आहे आणि मी मात्र इथं मातीत घाम घालतोय, त्याचं त्याला काही वाईट वाटत नाही. अगदी तशाच पद्धतीने एखादा उद्योजक आहे, तुम्हाला फक्त दहा ते पाचची नोकरी हवी आहे का, नंतर तुम्हाला कुठेतरी Instagram आणि या सगळ्या मीडियावरती आपला वेळ घालवत राहायचं आहे, पण त्याला तसं नाही आहे आणि त्याला त्याची कुठेही काही खंत वाटत नाही, कारण उद्योजक हा ट्वेंटी फोर इंटू सेवन असतो, उद्योजक हा दहा ते पाचचा नसतो, हे लक्षात घ्या. पण ट्वेंटी फोर इंटू सेवन काम करत असताना त्याला असं कुठेही वाटत नाही की अरे मी काहीतरी फार मोठा त्याग करतोय. मित्रांनो, मला तेच सांगायचं आहे, जेव्हा तुम्ही असं विचारता की सर मला अभ्यास करताना कंटाळा येतो किंवा खूप करावासा वाटतो पण तिथे अभ्यास होत नाहीये, हे लक्षात घ्या. याचा अर्थ असा आहे की आपण त्याला आपलं जगणं बनवलेलं नाहीये, आपण त्याला आपली जीवन पद्धती बनवलेली नाहीये, अजून ते माझ्या बाय हार्ट येत नाहीये. ज्या दिवशी तुमचं काम, खरं तर हे काम नाहीच आहे, हा आहे अभ्यास, स्वतःला पुन्हा एकदा ओळखण्याची, स्वतःला पुन्हा एकदा समृद्ध बनवण्याची ही प्रक्रिया आहे. ज्या दिवशी तुम्हाला हे आवडायला लागेल, ज्या दिवशी तुम्हाला हे तुमचं आहे असं वाटायला लागेल, ज्या दिवशी तुमच्या नसा नसामध्ये हे क्षेत्र भिनेल, त्या दिवशी मित्रांनो तुम्हाला तुमचा अभ्यास हे काहीतरी दुसऱ्यावरती उपकार करतोय, दुसऱ्यांसाठी त्याग करतोय, बिलकुल असले विचार येणार नाहीत आपल्या मनामध्ये. आणि आपण या सगळ्या अभ्यासाला आपली जीवन पद्धती बनवून आपण त्याच्यामध्ये हमखास यश मिळवू शकतो. याचं सर्वात चांगलं उदाहरण जर निसर्गाचं बघितलं तर हे आहे. हा झरा बघा पाण्याचा वाहतोय, ह्या पाण्याच्या ह्या जो काही झरा वाहतोय ना, त्यातलं जे पाणी आहे ह्या पाण्याला कधी कष्ट लागत नाही तो, तर तो कधी दुःख व्यक्त करत नाही, काय ह्या दगडावरून त्या दगडावरून त्या दगडावरून ह्या दगडावर मी आपटतोय म्हणून मला फार त्रास होतोय, तो कधी दुःख व्यक्त करत नाही. किंवा त्याला पुढे जायचंय पुढे जायचंय, आता कधी पोहोचायचं त्या महासागराला, कुठल्या कुठे I I I I, असं तो कधी करत नाही. तो काय करतो, तो आनंद घेत जातो. आणि म्हणून तुम्ही बघा झऱ्याचा किंवा पाण्याचा नेहमी खळखळाट जो आवाज येतो ना, तो खुळखुळ आवाज असेल, तो धबधब आवाज असेल, हा काय आहे, त्याच्या आनंद व्यक्त होण्याच्या वेगवेगळ्या माध्यम आहेत.
मित्रांनो, अशाच पद्धतीने जर आपल्याला I A S व्हायचं आहे, त्याचा हमखास मार्ग कोणता आहे माहिती आहे की त्याच्यामध्ये मला ना माझं शंभर टक्के देता आलं पाहिजे, ते माझं जगणं झालं पाहिजे, त्याच्यामध्ये मला पुरेपूर आनंद आला, आला पाहिजे आणि त्याच्यामध्ये मला असं कुठेही वाटलं नाही पाहिजे की मी फार मोठा काहीतरी त्याग करतोय, हे दुसऱ्यांसाठी करतोय. नाही, हे मी माझ्यासाठी करतोय, मला करायचं आहे, मी निवडलंय, मी होणार आहे, हे तुमच्या मनामध्ये असलं पाहिजे. हा भाव आपल्यात असला पाहिजे. मात्र आपली आजची जनरेशन जी आहे ना मित्रांनो, ही काय झाली आहे माहिती आहे का, ही विपुलतेच्या समस्येने ग्रस्त आहे. ही विपुलतेची समस्या म्हणजे काय, the, the problem of abundance. हा प्रॉब्लेम ऑफ अबंडन्स म्हणजे काय असतो, तर बघा, आज आपल्याकडे विपुल प्रमाणात, विपुल म्हणजे मोठ्या प्रमाणात, वि-, मोठ्या प्रमाणामध्ये तुमच्याकडे माहिती उपलब्ध आहे, तुमच्याकडे मार्गदर्शक उपलब्ध आहेत, पुस्तकं उपलब्ध आहेत, नोट्स उपलब्ध आहेत. एक साधं उदाहरण घ्या, आई वडिलांना कधीतरी विचारा की त्यांच्या लहानपणी ते गव्हाची चपाती किंवा पोळी कधी खायचे. तुम्हाला तुमचे आई वडील सांगतील की अरे बाबा रे, आमच्या काळामध्ये गव्हाची चपाती किंवा पोळी ही आम्हाला कधीतरी पाडवा, दिव-, काही दिवाळी असेल तर कधीतरी सणावाराला मिळायची, इतर वारी आपलं भरडधान्य होतं. मात्र आज, आणि त्याचं अप्रूप बघा त्यांच्या तोंडावरती किती असते की अरे त्या काळात आम्हाला कधीतरी मिळायची, आणि आज, आज असं होतंय की दुपार असेल, संध्याकाळ असेल, व्हॉटेवर, तिन्ही वेळेस आपल्याला गव्हाचं अन्न आहे. त्यामुळे झालं काय की अत्यंत विपुल प्रमाणामध्ये आज गहू उपलब्ध आहे, त्याच्यापासूनचे पदार्थ उपलब्ध आहेत, त्यामुळे त्याची किंमत राहिली नाही आहे, त्यामुळे त्याचं जे अप्रूप आहे ते राहिलं नाही आहे, त्याबद्दलचं फारसं प्रेम राहिलं नाही आहे मित्रांनो. त्यामुळे झालं काय की झालं असं की त्याच्यामुळे त्याची किंमत कमी होत जाते, त्यामुळे त्याची व्हॅल्यू, जी व्हॅल्यू असते पैशांच्या स्वरूपात नाही, व्हॅल्यू कमी होत जाते. तसंच झालेलं आहे आजच्या ह्या तुमच्या संदर्भात सुद्धा. आज तुम्हाला सगळी माहिती उपलब्ध आहे, टिप ऑफ the finger माहिती तुम्हाला उपलब्ध आहे. क्लिक करा, यूट्यूबवर टाका, तुम्हाला कुठला व्हिडिओ पाहिजे लगेच मिळतो, तुम्हाला कुठला मार्गदर्शक पाहिजे दहा लोकांच्या ठिकाणी फोन नंबर मिळतात, तुम्हाला पुस्तकं प्रचंड आहेत, किंडल असेल किंवा आणखी बरेचसे आहेत, सगळं काही अवेलेबल आहे. प्रॉब्लेम हा नाही आहे तुमचा की तुमच्याकडे हे उपलब्ध नाही आहे, प्रॉब्लेम तुमचा हा आहे हे सगळं ना फार मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. आणि जेव्हा मोठ्या प्रमाणात उपलब्ध असतं तेव्हा प्रॉब्लेम हा असतो की यातून नक्की घ्यायचं काय आहे, यातून नक्की करायचं काय आहे, हे करू का ते करू का ते करू का हे करू, कारण डिस्ट्रॅक्शन्स प्रचंड आहेत. आणि त्यामुळे आपला झालाय काय डोक्याचा भुगा जसा हा इथे. म्हणजेच काय, या इन्फॉर्मेशन एक्सप्लोजनच्या युगामध्ये आपण राहत असताना नक्की कुणावर विश्वास ठेवू, नक्की कुठलं पुस्तक वाचू, नक्की काय करू, हेच आपल्याला कळत नाहीये, हे आपल्याला समजत नाहीये. आणि म्हणून आपली जी अवस्था आहे ही अवस्था कशी असायला पाहिजे, कन्फ्युजनची का नाही. या सगळ्यातून जर बाहेर पडायचं असेल तर आपल्याला मित्रांनो पाहिजे क्लॅरिटी, हो सुस्पष्टता.
एक शांत मन पाहिजे जसं ह्या पाण्यासारखं आहे. एक शांत मन पाहिजे जसं ह्या पाण्यासारखं आहे. आणि एक अत्यंत फोकस्ड फोकस असलं पाहिजे. आपल्या त्या अभ्यासाच्या कॅनव्हासमध्ये कुठलाही इतर कुठलाही डिस्ट्रॅक्शन नसला पाहिजे, कुठलंही डिस्ट्रॅक्शन नसायला असं. म्हणून बाई काय पाहिजे? क्लॅरिटी पाहिजे. सगळं आकाश हे निरभ्र आहे, म्हणजेच काय, माझे थॉट्स क्लिअर आहेत. ज्या दिवशी मित्रांनो तुमचे थॉट्स क्लिअर असतील, विचार क्लिअर असतील ना, त्या दिवशी तुमच्या मनाचा शांतपणा तुम्हाला सापडेल. आणि ज्या दिवशी तुमचं मन शांत होईल त्या दिवशी तुमचा फोकस हा हंड्रेड पर्सेंट असेल. आणि म्हणून तुम्हाला पाहिजे क्लॅरिटी. क्लॅरिटी कशाची पण, स्पष्टता कशाची स्पष्टता हवी आहे आपल्याला विचारांची, संदर्भ ग्रंथांची, काय वाचू, कुठलं वाचू, काय नको वाचायला, मार्गदर्शकाची, सगळ्यांच्या मागे धावलो तर व्हायचं काय. आणि म्हणून एक कोणता चांगला असेल ज्याच्या मागे मी गेलो तर निश्चितपणे मला यश मिळेल, त्याची सुस्पष्टता हवी. काय करू, काय करू नको, आणखी काय करायला हवं आणि कुठे थांबलं पाहिजे, हो कुठे थांबलं पाहिजे याची सुद्धा आपली क्लॅरिटी असली पाहिजे. आम्ही आमच्या इथे विद्यार्थी जेव्हा पहिल्यांदा येतो तेव्हा आम्ही पहिल्यांदा त्याला हे सांगतो, किती दिवस आहेत, किती दिवस आहेत तुझ्याकडे, किती दिवस पूर्ण वेळ अभ्यास करणार आहेस, अगोदर डेडलाईन ठरव, डेडलाईन ठरव आणि मग सुरुवात कर. कुठं थांबायचं हे पण कळलं पाहिजे, याची सुद्धा स्पष्टता पाहिजे हो. कारण ही स्पष्टता नसेल तर काय होतं, आमची मुलं ही सध्या काय सगळी गोंधळलेली असतात. ही क्लॅरिटी जर नसेल ना तर आपला गोंधळ असतो. गोंधळ जसं ह्या मुलीचा झालाय तसा. खूप सारी पुस्तकं आहेत, खूप सारे व्हिडिओ आहेत, खूप सारे मार्गदर्शक आहेत, खूप सारे नोट्स आहेत, पण करू काय याचं, नक्की सुरुवात कुठून करू, कशी करू, काय करू, सगळा गोंधळ, कन्फ्युजन ही कन्फ्युजन आहे. म्हणून मित्रांनो लक्षात घ्या, याच्यासारखी आपली अवस्था होते जसा एखाद्या चक्रव्यूहात सापडलोय की काय. जसं की कशाचं कन्फ्युजन आहे आपलं, सुरुवात कधी करू, सुरुवात कशी करू, वाचायचं तर भरपूर आहे पण कसं वाचू, काय वाचू, नोट्स कशा काढू, रिव्हिजन, अहो नक्की रिव्हिजन म्हणतात कशाला, कशा प्रकारे ती करायची, वेळेचं नियोजन कसं करू, वर्षभराचं, महिन्यांचं, दिवसाचं नियोजन कशा प्रकारे करायला हवं, दिवसामध्ये किती तास अभ्यास करायला हवा, बेसिक बेसिक गोष्टी आहेत पण त्या तुम्हाला कन्फ्युजनमध्ये टाकतात. आणि ह्या कन्फ्युजनमुळे होतं काय की करू काय असा प्रश्न, मग त्याच्यामध्ये अख्खा दिवस निघून जातो. हा दिवस गेला म्हणून पुढचं टेन्शन वाढतं, मग पुढचाही दिवस निघून जातो. या चक्रव्यूहात आपण अडकलेलो असतो मित्रांनो. आणि ह्या सगळ्यामधून ह्या सगळ्यामधून जर बाहेर पडायचं असेल मग याचं उत्तर काय आहे? हो हो हे उत्तरच काय आहे याचं? याचं उत्तर आहे मार्गदर्शक. मार्गदर्शक मार्गदर्शक व्यक्तीच्या स्वरूपात आणि मार्गदर्शक ग्रंथाच्या स्वरूपात. मित्रांनो अशा पद्धतीने आपल्या यशामध्ये, हमखास यशामध्ये जर कोण आपल्याला हवा असेल तर तो मार्गदर्शक हवा असतो. मार्गदर्शक व्यक्तींच्या स्वरूपात एक मेंटॉर, एक मेंटॉर असला पाहिजे आणि त्याचबरोबर एक ग्रंथ मार्गदर्शकाच्या स्वरूपात आपल्यासमोर असला पाहिजे. कसा हो, या दोघांचं मी तुम्हाला उदाहरण देतो. पहा, इथे या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे भगवान श्रीकृष्ण आणि अर्जुन. अर्जुन हा असाच प्रकारे गोंधळलेला, या पृथ्वी तलावरचा सर्वात सर्वश्रेष्ठ धनुर्धर असलेला धनंजय पार्थ अर्जुन हा जेव्हा कन्फ्यूज झाला, हा गोंधळला, तेव्हा त्याने आपल्या हातातलं बाण खाली ठेवलं, धनुष्यबाण खाली ठेवलं. प्रचंड क्षमता आहे स्वतःकडे, पण काय करू, कसा करू, कुणाला मारू, नको का, हो का, काय, ह्या गोंधळलेल्या अवस्थेत, या कन्फ्यूज अवस्थेमध्ये असलेल्या या अर्जुनाला बाहेर काढण्याचं काम, उभा करण्याचं काम, प्रोत्साहित करण्याचं काम, दिशा दाखवण्याचं काम कोणी केलं तर ते म्हणजे भगवान श्रीकृष्णांनी केलं. पण तुम्हाला माहिती आहे की या पद्धतीने अर्जुनांचे मेंटर म्हणजेच काय, मार्गदर्शक कोण आहे तिथे, भगवान श्रीकृष्ण आहेत. परंतु दुसऱ्या बाजूला मात्र दुसऱ्या बाजूला मात्र भगवान श्रीकृष्ण हे अर्जुनासाठी उपलब्ध होते हो. भगवान श्रीकृष्ण हे त्या काळातल्या लोकांसाठी उपलब्ध होते, पण भगवान श्रीकृष्णालाही माहिती होतं की एक व्यक्ती म्हणून या मार्गदर्शकाला म्हणजे श्रीकृष्णांना मर्यादा आहेत आणि म्हणून त्यांच्या मुखातून जेव्हा जी वाणी बाहेर पडते, जे शब्द बाहेर पडतायत, जे मार्गदर्शन बाहेर पडतं, ते आपल्या सर्वांना मात्र पुढे उपलब्ध झालं आणि ती म्हणजे भगवद्गीता. ही भगवद्गीता मात्र आज भगवान श्रीकृष्ण हे फक्त त्या काळापुरतेच, काही लोकांपुरतेच मर्यादित राहिले, पण भगवान श्रीकृष्णांच्या पलीकडे अनादी अनंत काळापर्यंत युगानुयुगे संभवामी ऐक नाही असं पद्धतीने तिथपर्यंत ही भगवद्गीता तुम्हा आम्हा सर्वसामान्य व्यक्तींना मार्गदर्शक ठरलेली आहे. आजही घरोघरी या पद्धतीने भगवद्गीतेचं पठण वाचन केलं जातं. ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरी जी ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिली ती मूळ आधारलेली आहे याच भगवद्गीतेवरती आणि त्या ज्ञानेश्वरीचा आपण पठण हरिपाठ हा सदैव करत असतो. मित्रांनो, अशा पद्धतीने कन्फ्यूज झालेल्या या सर्वसामान्य लोकांना मार्गदर्शन करण्याचं, दिशादर्शन करण्याचं काम ही भगवद्गीता करत असते. आणि म्हणून मी तुम्हाला म्हटलं, मार्गदर्शक व्यक्तीच्या स्वरूपात श्रीकृष्ण, मार्गदर्शक ग्रंथाच्या स्वरूपात भगवद्गीता. अशाच पद्धतीने मित्रांनो आम्हाला इथूनच प्रेरणा मिळाली. ही प्रेरणा कोणती आहे की ती म्हणजे तुम्हाला म्हणजे एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल, या स्पर्धा परीक्षेतल्या विद्यार्थ्यांच्या शंकांचं निरसन करण्यासाठी, तुम्हाला दिशादर्शन करण्यासाठी आणि तुम्हाला सदैव सोबत करण्यासाठी आम्ही तर आहोतच, आम्ही आहोतच, मार्गदर्शक तुमच्यासोबत आहेतच, परंतु त्याचबरोबर सदा सर्वदा माझ्यासोबत कोणीतरी असला पाहिजे. मी जेव्हा हाक मारेन तेव्हा ते पान उघडलं गेलं पाहिजे, माझ्यासमोर आलं पाहिजे. ते म्हणजे काय की मार्गदर्शक व्यक्तीच्या स्वरूपात तर आम्ही आहोतच, पण मार्गदर्शक ग्रंथाच्या स्वरूपात तुमच्याकडे असणं आवश्यक असं आहे असं आम्हाला वाटलं. आणि त्याच्यामधूनच मित्रांनो आम्ही या स्टडी प्लॅनरची तिथे प्रकाशन केलं, या स्टडी प्लॅनरचं प्रकाशन केलं, याचं लेखन जे आहे हे आपण आत्ता केलेल्या सर्व चर्चेच्या आधारावरतीच आहे. एकूणच या स्टडी प्लॅनरमध्ये आम्ही ज्या आत्तापर्यंत तुमचे जे सगळे वेगवेगळे कन्फ्युजन आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी आहेत, या सर्वांची उत्तर देण्याचा प्रयत्न याच्यामध्ये केलेला आहे. या स्टडी प्लॅनरचं जे लेखन आहे ते मी असेन किंवा माझे सहकारी असतील, आम्हा सर्वांनी आमचा जो काही दहा पंधरा वर्षांचा अनुभव आहे, असंख्य विद्यार्थ्यांच्या सोबत केलेले चर्चा आहेत, त्यांचे अनुभवलेले प्रश्न आहेत, त्या सोडवलेल्या समस्या आहेत, या सगळ्यांच्या आधारावरचं हे स्टडी प्लॅनर त्या ठिकाणी आम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. मित्रांनो, या स्टडी प्लॅनरच्या अंतर्गत काय आहे बरं, तर ह्याचे दोन भाग आहेत. हे दोन भाग, स्टडी प्लॅनर हा पारंपरिक पद्धतीने प्लॅनर म्हणून आम्ही कुठेही छापलेला नाही आहे, पारंपरिक पद्धतीने याची रचना नाही आहे. ही रचना अत्यंत अभिनव पद्धतीने तुम्हाला तुमचे मूळ प्रश्न सोडवून कसे देता येतील यासाठीचा हा स्टडी प्लॅनर आहे. आगामी कालखंडामध्ये एम पी एस सी दोन हजार पंचवीस डिस्क्रिप्टिव्ह परीक्षेची तयारी करणारे तुम्ही सर्वजण आणि त्याचबरोबर यू पी एस सीची दोन हजार चोवीस आणि पुढे पंचवीस सव्वीसची तयारी करणारे तुम्ही सर्वजण, हा सर्व तुम्हा सर तुम्हासाठी आहे, तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांसाठीचा हा ग्रंथ आहे, तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांसाठी सदैव सोबत देणारा हा प्लॅनर आहे. याची दोन भागात आम्ही रचना केलेली आहे. इथे तुम्हाला छोटंसं दिसत असेल या ठिकाणी बघा, हा पहिला भाग आहे, हा पहिला भाग आहे. या भागामध्ये आम्ही काय केलंय, अभ्यासाची रणनीती. याच्या अंतर्गत जे नवखे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी म्हणून नक्की हा करिअरचा उत्तम पर्याय का आहे, त्यासाठी तुम्ही तयार आहात का, नक्की कशी आहे ही परीक्षा, याचं स्वरूप कसं आहे, स्ट्रक्चर कसं आहे, आणि मग याच्यानंतर या चक्रव्यूहात अडकलेले जे तुमचे सिनियर आहेत, ते अडकलेले अभिमन्यू आहेत, ते का अडकलेत, त्यांचं नक्की चुकलंय काय, हे तुम्हाला पाहायचं असेल हा लेख वाचा. त्याचबरोबर विश्लेषणाचा अट्टाहास, तुम्हाला प्रत्येक ठिकाणी प्रत्येकजण सांगत असतो विश्लेषणाची सुरुवात, अभ्यासाची सुरुवात विश्लेषणाने कर, पण प्रश्न हाच पडतो नक्की करायचं कसं, याचा सर्वाधिक इथे अत्यंतिक सविस्तर पद्धतीने वेगवेगळी उदाहरणं घेऊन तुम्हाला इथे याचं मार्गदर्शन केलेलं आहे. प्रश्नपत्रिकांचं महत्त्व, प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण, प्रश्नपत्रिकांच्या विश्लेषणातून आपण काय घ्यायचं आहे, ह्या सर्व बाबी याच्यामध्ये दिलेल्या आहेत, हे लक्षात घ्या. एवढंच नाही तर या नियोजनात लपलंय काय, नियोजन वार्षिक स्वरूपातलं नियोजन, दैनंदिन स्वरूपातलं नियोजन, पुस्तकांचं नियोजन, या सगळ्या बाबींचं करायचं कसं याचं सुद्धा अत्यंत सखोल विश्लेषण केलेलं आहे. आणि एक चॅप्टर आणखी खाली एक आहे तो म्हणजे नोट्स. नोट्स कशा काढाव्यात, नोट्स काढण्याच्या जवळपास पंधरा ते वीस पद्धती याच्यामध्ये तुम्हाला सांगितलेल्या आहेत. मित्रांनो, वन स्टॉप सोल्युशन आहे. तुम्हाला कुठेही कसल्याही प्रकारचा प्रश्न पडला ना, या ग्रंथामध्ये तुम्हाला त्याचं उत्तर सापडणार, ही गॅरंटी आहे, ही गॅरंटी आहे त्या ठिकाणी. त्याचबरोबर इथे पुढे बघा, दुसरा भाग जो आहे तो मात्र आपल्या सगळ्या पेपरनुसार आहे. जी एसचे चार पेपर आहेत आपले, त्यातले सगळे जे विषय आहेत, इतिहास आहे, भूगोल आहे, यासारख्या विषयांच्या संदर्भात आपण काय केलं आहे, पहिल्यांदा त्या इतिहास विषयाची ओळख, त्याची ओळख आणि त्याचा अभ्यास कसा करायचा याचं तुम्हाला मार्गदर्शन आहे. त्याच्यानंतर भूगोल ह्या विषयाची ओळख आणि त्याच्या संदर्भातली तयारी कशी करायची त्याची रणनीती आहे. आणि ह्या दोन्ही पेपरचा मिळून काय आहे, त्याचा संदर्भ साहित्यासह अभ्यासक्रमाचं विश्लेषण केलंय. मी तुम्हाला आणखी एक गॅरंटीड बाब सांगतो, ती म्हणजे तुम्हाला या पुस्तकाखेरीज इतरत्र कुठेही एवढ्या सखोल पद्धतीने सिलेबस डिकोड केलेला आणि टॉपिकनुसार तो टॉपिक कुठून वाचायचा हे कुठेही सापडणार नाही, हे कुठेही सापडणार नाही. आणि म्हणून मित्रांनो, हे पुस्तक हे खऱ्या अर्थाने तुमचा सखा सोबती असणार आहे तुमच्या यशापर्यंत, तेव्हा निश्चितपणे याचा लाभ घेतला पाहिजे. याच पद्धतीने राज्यशास्त्र असेल, आर्थिक विकास असेल, नीतिशास्त्र असेल, विज्ञान व तंत्रज्ञान असेल, या सगळ्या विषयांचं याच्यामध्ये सखोल विश्लेषण केलेलं आहे. सखोल रणनीतीही दिली आहे, सिलेबस पण डिकोड केलाय, कुठून वाचायचं हे सांगितलंय, काय चुका टाळायच्या आहेत हे सांगितलंय. वन स्टॉप सोल्युशन आहे. या पद्धतीने हा अभ्यासक्रम आणि त्याचं डिकोडिंग, त्याचं रणनीती ही तुम्हाला कुठेही मिळणार नाहीये. अशा पद्धतीने मित्रांनो या स्टडी प्लॅनरचा तुम्ही आम-, आनंद घेतला पाहिजे, हो आनंदच घेतला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे आणि त्यातून तुम्ही I A S झालं पाहिजे, हीच आमची खऱ्या अर्थाने या ठिकाणी मनोकामना आहे. मित्रांनो, हा जो स्टडी प्लॅनर आहे, या स्टडी प्लॅनरच्या बाबत एक आनंदाची बाब सांगायची म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे माजी अध्यक्ष श्री किशोर राजे निंबाळकर सर यांनी या पुस्तकाला प्रास्ताविक दिलेला आहे. सरांनी हे पुस्तक वाचून त्याच्यावरती त्यांचे अभिप्राय दिले, त्याच्यामध्ये बदल आम्हाला करावे लागले, आम्ही ते आनंदाने केले आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली या पद्धतीने हे पुस्तक आपल्याला त्या ठिकाणी देताना अत्यंत आनंद होतोय हे लक्षात घ्या. आणि त्यामुळे निश्चितपणे हे पुस्तक तुमच्या सर्वांच्या पसंतीस उतरेल. तुमचे अभिप्राय आम्हाला नक्कीच कळवा, पण त्यासाठी हे पुस्तक तुम्हाला कुठे मिळेल तर तुमच्या नजीकच्या कुठल्याही बुक स्टोअरमध्ये जा, तिथे मिळेलच. पण जर तुम्हाला ते घरपोच हवं असेल तर या ठिकाणी आई बुक सेंटर, हे पुण्याचं आई बुक सेंटर आहे, हे मुख्य वितरक आहेत आणि त्यांचा हा फोन नंबर आहे. या फोन नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. या कॉन्टॅक्टमधून तुम्हाला ते निश्चितपणे तुमच्या घरापर्यंत हे पुस्तक पोहोचवतील. लक्षात ठेवा, I A S होण्याचा हमखास मार्ग हा डुईंग बाय not doing आहे आणि तो म्हणजेच काय, जगणं झालं पाहिजे, आनंद मिळाला पाहिजे, कारण शेवटी जे करतोय ते सर्व काही आनंदासाठी आहे. तुकाराम महाराज म्हणतात त्या पद्धतीने शेवटचा दिस गोड व्हावा याचसाठी केला होता हा अट्टहास. मित्रांनो, तो गोड झाला पाहिजे शेवट. येस, जर गोड शेवट करायचा असेल तर जगता आलं पाहिजे आनंदाने या अभ्यास प्रक्रियेला. पुन्हा एकदा सर्वांना सदैव काळाच्या शुभेच्छा. धन्यवाद.
The Officer Your Personal Mentor चॅनलच्या नवनवीन अपडेट्ससाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you.